सरकारच्या काय कारनाम्यांचा, अरे हाती घोडा पालखी. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आज गोपाळकाला निमित्त आज गोपाळकाला निमित्त या महायुतीच्या भ्रष्ट सरकारच्या काळे कारनाम्यांचा भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या दिवशी हा निषेध करण्याचा कार्यक्रम घेतलाय. जेव्हा जेव्हा या पृथ्वीतलावर चुकीचे कामं होता, पाप वाढता, तेव्हा भगवान श्रीकृष्ण जन्म घेता आणि हे अवतार घेऊन हे पाप नष्ट करतात. भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या दिवशी आम्ही सगळे प्रार्थना करतो की भगवान श्रीकृष्णांनी या महायुतीच्या सरकारला लवकरात लवकर नष्ट करावे आणि या महाराष्ट्र राज्यात चांगले सरकार द्यावे.
महायुतीचा महायुतीचा.
आज श्रीकृष्ण अष्टमी, सर्व बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या वर्षभरापासून राज्य सरकारमध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यांचे काळे कारनामे, सर्व कामांच्या बाबतीत भ्रष्टाचार वाढलेला आहे. काल मानवल जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी महाराजांचा पुतळा कोसळला. या घटनेचा खरं म्हणजे प्रामुख्याने राज्य सरकारचाच आम्ही निषेध करतो. नैतिकता असेल, शिवाजी महाराजांना आपण मानत असाल तर राजीनामा द्या, ही प्रामुख्याने मागणी राष्ट्रवादीची आम्ही या ठिकाणी करतो आहोत. खऱ्या अर्थाने जनसामान्यांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे, कुठलाही आधार त्यांना नाही. शेती पिकाच्या बाबतीत देखील उदासीन आहे. या जळगाव जिल्ह्यात गेल्या महिनेभरापासून पाऊस सातत्याने पडतोय. ओला दुष्काळ प्रामुख्याने जाहीर करावा ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही करतो. आज गोकुळ अष्टमी आहे. गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने राज्याच्या सरकारचे कारनामे या ठिकाणी शहर काँग्रेस आणि ग्रामीण काँग्रेसच्या वतीने आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. जनतेने देखील लक्ष देऊन प्रामुख्याने त्या ठिकाणी काल परवा देखील घटना मुलींच्या बाबतीत घडली. बदलापूरची घटना काळजाला भिडणारी घटना आहे. सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी बंद अवस्थेत आहे. अनेक कारनामे त्या ठिकाणी संस्था चालकाचे डोळ्यासमोर येत आहेत, परंतु राज्य सरकार डोळे झाकपणे या प्रामुख्याने गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. या सर्व बाबीचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत बाजूने आम्ही तीव्र निषेध करतो आहोत.
हो.
काळे कारनामे इकडे.